संत कबीरांनी मुंगीच्या उदाहरणातून मानवाला केलेला सुंदर आत्मबोध नक्की ऐका. कबीरांच्या तत्त्वज्ञानाची आणि अध्यात्माची चुणूक दाखवणारा छानसा दृष्टांत बघूया. नमस्कार मित्रांनो. संत कबीर यांच्या जन्मतिथीबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही, तरी देखील काही ठिकाणी दिलेल्या संदर्भावरून ज्येष्ठ पौर्णिमेला त्यांची जयंती मानली जाते. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार माहिती नसली तरी त्यांनी सांगितलेल्या तत्त्वज्ञान आणि अध्यात्म कालातीत आहेत. त्यातलाच एक उदाहरण आपण आज जाणून घेऊया. माणसांत आणि प्राण्यामध्ये मुख्य फरक काय आहे माहिती आहे का? माणूस अत्यंत स्वार्थी आहे आणि प्राणी परोपकारी. ते स्वतःचाच नाही तर दुसऱ्यांचाही विचार करतात. माझं ते माझं आणि तुझं तेही माझं अशी मानवाची भूमिका असते. अशा माणसांच्या सान्निध्यात राहून कधीकधी प्राण्यांनाही वाण नाही पण गुण लागतो. मनुष्याच्या स्वार्थी स्वभावाला आळा घालण्यासाठी संत कबीरांनी एक रूपक कथेचा आधार घेत मार्मिक वर्णन केले आहे. तर आज आपण ती मार्मिक कथा जाणून घेणार आहोत. ही रूपक कथा आहे मुंगीची. मुंगीचा गुणधर्म असा की ती कितीही घाईत का असेना, समोरून दुसरी मुंगी येताना दिसली की ती थोडीशी का होईना हितगुज करून मगच पुढे जाते. मुंग्या शिस्तप्रिय, कधीही पहा रांगेने जातात. पण वर म्हटल्याप्रमाणे मनुष्य स्वतःच्या सहवासाने दुसऱ्यालाही बिघडवण्याची क्षमता बाळगतो. एक मुंगी माणसाळलेली एक दिवस काम उरकून घराच्या दिशेने जात होती. वाटेत तिला तांदुळाचा दाणा दिसला, तिला आनंद झाला. संध्याकाळच्या जेवणाची सोय झाली म्हणत तिने तो दाणा उचलला आणि चालू लागली. तांदुळाचा दाणा तिच्या वजनाला पेलवणारा नव्हता, तरी ती धीर करून संयत पावले टाकीत तो दाणा उचलून घराच्या दिशेने जात होती. वाटेत तिला डाळीचा दाणा दिसला. कधी नव्हे ते तिला हाव सुटली. भाताबरोबर डाळीचीही सोय झाली, म्हणजे घरी गेल्या गेल्या खिचडी केली की झालं, अशा विचाराने तिने तो डाळीचा दाणा घेतला. पण आता तिला एकावेळी दोन्ही भार पेलत नव्हते. चालता चालता ती मध्ये डाळीचा दाणा ठेवी तर काही पावलं पुढे गेल्यावर तांदळाचा दाणा ठेवी. तिची दयनीय अवस्था पाहून संत कबीर तिला म्हणाले, तू केवढी, तुझा भार केवढा, एवढं नेणं तुला झेपणार तरी आहे का? देवाने तुझ्या पोटाची व्यवस्था म्हणून एक तांदूळाचा दाणा दिला होता, पण तू मोहात पडलीस आणि स्वतःचाच भार वाढवून घेतलास. म्हणून तो भार हलका करण्यासाठी मी काय सांगतो ते ऐक. चिटी चावल ले चले, बीच में मिल गई दाल, कहत कबीरा दोनों ना मिले, एक ही ले दाल.
मोहाला बळी पडणाऱ्यांचे हाल होतात, म्हणून वेळीच सावध हो. या भार वाहून नेण्यापेक्षा आपली गरज ओळख आणि तेवढंच वाहून ने. संत कबीरांचा हा बोध केवळ लोभाला बळी पडलेल्या मुंगीसाठी नाही, तर आपल्यासारख्या स्वार्थलोलुप झालेल्या समस्त लोकांसाठी आहे. अतिसुखाच्या नादात आपण अनेक चांगल्या गोष्टी गमावून बसतो, म्हणून आपली गरज ओळखा आणि स्वार्थाचा त्याग करा, असे संत कबीर आपल्याला सांगतात. तर मित्रांनो, तुम्हालाही जर व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी जर पटत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.